अरे राजे आऊसाहेब वाट बघताय, तिकडे झोपले नसल ते रात्रभर. लक्ष लावून बसले असल कोंढाण्याकडे, ती कोपी पेटून द्या. इकडे राजे झोपलेले नव्हते, सगळे लढाईचे लक्षण त्यांना कोंढाण्याच्या बाजूने दिसत होते, पण मोठा जाळ दिसत नव्हता. ते कोपट पेटवला गेला आणि मोठा जाळ झाला. जाळ बघता क्षणी शिवबाराजे म्हणाले, आऊसाहेब, आऊसाहेब, तान्यानं गड घेतला आऊसाहेब, फते झाली, तान्यानं गड घेतला आऊसाहेब, आपली फते झाली. तान्याला भेटण्याकरता आम्हाला जायचंय आऊसाहेब, आम्हाला आमच्या तान्याला भेटण्याला जायचंय आऊसाहेब. येसाजी कंकणला सोबत घेतलं, राजे राजगडाकडून कोंढाण्याकडे निघाले. दुसऱ्या दिवशी सूर्योदयाच्या समयाला राजे गड चढू लागले.